चला पुढे थोडे साईड द्या जरा.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. बोल भवानी माता की जय. तुळजापूर माता की जय. आई राजा
उदय उदय.
सदानंदीचा
उदय उदय.
बोल भवानी माता की हे ठाकरे परिवारचे अभिषेक, भोगी, पूजा, साडीचोळी, देवयात्रा, वारी आई जगदंबेच्या चरणी पोचली.
जय.
जंबाबाई सुख दे, समाधान दे, शांती दे, अडचणी दूर कर. साहेबाच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे. येत्या विधानसभेमध्ये भरघोस मतानं भरपूर आमदार येऊ दे. बोल भवानी माता की
जय.
दुर्गे दुर्गवारी तुझ संसारी, अनाथ अंबे कथा विसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी कोणी पाता तुझ्या ऐसे नाही, चारी सरले परंतु ना.
विनोद रिसिव्हर ऑन करा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.